इचलकरंजीत वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखा कार्यरत आहे. त्याचबरोबर महापालिकेचं अतिक्रमण निर्मूलन पथकही मुख्य मार्गावरील अतिक्रमणावर अधूनमधून कारवाई करत असतं. मात्र रस्त्याकडेला लावलेली वाहनं उचलून घेऊन जाण्यातच वाहतूक नियंत्रण शाखेची क्रेन धन्यता मानते, तर दुसरीकडं अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या गाडीसमोरच छोटे व्यापारी, फळे, भाजीपाला विक्रेते रस्त्यावर ठाण मांडून बसलेले असतात. त्यातून रस्त्याच्या दुतर्फा होणाऱ्या अतिक्रमणामुळे होणारी वाहतूक कोंडी कोण दूर करणार असा प्रश्न उपस्थित होतोय. इचलकरंजी शहरात महाराष्ट्र, कर्नाटकसह अनेक राज्यातील नागरिकांची ये-जा असते. परिणामी शहरातील रस्त्यांवर नेहमीच वर्दळ दिसते. मात्र या मुख्य मार्गाच्या दुतर्फा अस्ताव्यस्त वाहन पार्किंग आणि छोटे व्यापारी, फळ भाजीपाला विक्रेत्यांनी ठाण मांडल्यानं वाहतुकीला अडथळा होतो. दुसरीकडे वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी असलेल्या वाहतूक नियंत्रण शाखेच्या क्रेनकडून रस्त्याच्या दुतर्फा लावलेली वाहनं उचलून नेण्यातच धन्यता मानली जाते. रस्त्याच्या दुतर्फा होणाऱ्या अतिक्रमणाबाबत तक्रारी वाढल्या की महापालिकेला जाग येते आणि अतिक्रमण निर्मूलन पथक कार्यरत होतं. हे पथक महापालिकेची गाडी घेऊन मोक्याच्या ठिकाणी लावली म्हणजे अतिक्रमण होणार नाही असा गोड गैरसमज या पथकाचा असतो. पथकातील अधिकारी अनेक वेळा त्या वाहनाच्या परिसरातही दिसत नाहीत. त्यामुळे त्या वाहनाला साक्षी ठेवून अनेक छोटे व्यापारी, फळ भाजीपाला विक्रेते रस्त्यावर ठाण मांडतात. रस्त्याकडेला मारलेल्या पांढऱ्या पट्ट्याच्या आत हे व्यापारी विक्रेते बसत असले तरी त्यांच्याकडे येणारे ग्राहक त्या पट्ट्याच्या बाहेर उभे असल्यानं वाहतुकीची कोंडी निर्माण होते. विशेष म्हणजे हे व्यापारी तिथली जागा आपण खरेदी केल्याच्या आविर्भावात ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बसण्यास मज्जाव करतात. एकूणच महापालिकेचं सुस्त अतिक्रमण निर्मूलन पथक आणि केवळ दुचाकी चारचाकी वाहनांवर कारवाई करणारी वाहतूक नियंत्रण शाखा रस्त्यावरील अतिक्रमणाविरोधात ठोस कारवाई करत नसल्यानं वाहतूक कोंडीची समस्या कायम आहे.